नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत.
शेतकरी बांधव त्या ठिकाणी मेटाकुटीला आल्यामुळं साहेबांनी देखील सांगितलं की आपल्याला कुठलाही हार तुरे सत्कार घ्यायचा नाही आणि आपल्याला आपल्या शेतकरी बांधवांना दिलासा द्यायचा आणि म्हणून आपल्या सर्वांच्या वतीनं साहेबांचं स्वागत केलं. साहेब, 2 मिनिटं आपल्याला.
राज्य शासनाने या आठवड्यामध्ये आपल्याकडे अधिसूचना काढून जे शनीश्वर ट्रस्ट आहे त्याचा कारभार प्रशासक म्हणून जिल्हाधिकारी म्हणून मला दिलेला आहे आणि त्याचा चार्ज घेण्यासाठी आणि आज आपल्याकडे तालुक्यामध्ये या ठिकाणी अतिवृष्टी झाली आहे या भागाची पाहणी करण्यासाठी आपण इथे आलो आहोत. आणि त्याच्यासोबतच आतापर्यंत जसं की शासनाची पण इच्छा अशी आहे की जे पण आतापर्यंत अनियमितता झाली किंवा भाविकांना जे सोयीसुविधा दिली पाहिजे त्यासाठी जे पण काम करणे अपेक्षित आहे ते सर्व काम आपण प्रयत्न करू की या ठिकाणी सर्व भाविकांची सोयीसुविधा कशी चांगली पद्धतीने करता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे. आणि त्याच्यासोबतच आपल्या जिल्ह्यामध्ये आदरणीय पालकमंत्री महोदय, सन्माननीय आमदार महोदय यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि सर्व भाविकांच्या सहकार्याने आपण कसं आपलं कारभार ट्रस्ट व्यवस्थितपणे करता येईल, भाविकांना कसे चांगल्या पद्धतीने सोयीसुविधा देतात त्यासाठी प्रयत्न करू. आणि शनेश्वर भगवान चरणी पण आज आपण प्रार्थना केली. आपल्या जिल्ह्यामध्ये जवळपास 71 मंडळांमध्ये खूप जास्त पाऊस झालेला आहे आणि खूप शेतकऱ्यांचे नुकसान पण झालेलं आहे. त्या लोकांना लवकरात लवकर आपण मदत देण्याचे प्रयत्न करू आणि आपले शेतकरी बांधव आहेत त्यांना कसं आपण याच्या संकटातून बाहेर काढता येईल त्यासाठी प्रयत्न नक्की जिल्हा प्रशासनातर्फे, सर्व लोकप्रतिनिधी आणि शासनातर्फे होणार आहे. त्यासाठी मी परत सर्व सर्व लोकांचा धन्यवाद व्यक्त करतो की मला या ठिकाणी सर्व लोकांनी आल्यानंतर खूप स्वागतासाठी आपण सर्व लोकांनी हे संधी पण मला दिलेली आहे आणि आपला कारभार व्यवस्थित राहील यासाठी मी प्रयत्न पण करणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज शनिवार आहे आणि आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय पंकजी आशिया साहेब या ठिकाणी दर्शनाला आले आणि राज्य सरकारनं जो निर्णय घेतलेला आहे की इथलं ट्रस्ट मंडळ बरखास्त करून तो चार्ज सध्या प्रशासक म्हणून आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय पंकजी आशिया साहेब यांना तो चार्ज दिलेला आहे. आणि म्हणून आज आपल्या तालुक्यामध्ये आपले सर्व भाविक भक्तांच्या वतीनं, तालुक्यातील तमाम जनतेच्या माता भगिनीच्या वतीनं आणि त्या वतीनं या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून मी माननीय जिल्हाधिकारी साहेब पंकजी आशिया साहेब यांचं तालुक्याच्या वतीनं खूप खूप स्वागत करतो. त्याच्यानंतर साहेब या ठिकाणी या देवस्थान ट्रस्टचे प्रशासक म्हणून ते चार्ज घेणार आहेत. आणि आज काय जास्त काही बोलायचा दिवस नाही, परंतु अनेक अनेक कार्यकर्त्यांच्या अथक परिश्रमानंतर जे या ठिकाणी अनियमित अनेक वर्षांपासून चालू होती तिची दखल या ठिकाणी महाराष्ट्र सरकारनं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी दखल घेतली. आपल्या सर्वांच्या वतीनं ज्या त्रुटी होत्या, ज्या अनियमितता होती ती अधिवेशनामध्ये मांडली आणि मुख्यमंत्री महोदयांनी त्याच्यावर सविस्तर उत्तर दिलं. ते संपूर्ण राज्यासमोर आहे. आणि म्हणून आज बाकीचं बोलण्यापेक्षा या ठिकाणी राज्य सरकारनं विधी व न्याय खात्यानं आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी निर्णय घेतला 4 दिवसापूर्वी, पूर्वीचं ट्रस्ट संचालक मंडळ बरखास्त करून या ठिकाणी प्रशासक म्हणून आपल्या पंकज आशिया साहेब यांना प्रशासक म्हणून नियुक्ती झालेली आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं, तमाम नेवासा तालुक्यातल्या जनतेच्या वतीनं या ठिकाणी शनेश्वर चरणी प्रार्थना करतो की हे जे देशामध्ये नामांकित देवस्थान आहे, संपूर्ण देशभर परराज्यातून परदेशातून या ठिकाणी येत असतात आणि म्हणून त्यांच्या श्रद्धेची जोपासना करण्याचं काम भविष्य काळात तुमचं आमचं सर्वांचं आहे. मी आपल्या तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी साहेब या ठिकाणी आता त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या तालुक्यामध्ये आणि संपूर्ण राज्यामध्ये अतिशय अतिवृष्टी झालेली आहे. अनेक आपल्या गावातले अनेक शेती पाण्याखाली गेलेली आहे. आमचा शेतकरी बांधव त्या ठिकाणी मेटाकुटीला आलेला आहे. परंतु मी या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांचं विशेष अभिनंदन करतो की मी परवा पालकमंत्री महोदयांना विनंती केली माननीय विखे पाटील साहेबांना की आमच्या तालुक्यातले पंचनामे सरसकट करा की जेणेकरून एक सुद्धा क्षेत्र वाचलेलं नाही पाण्याखाली जायचं. कपाशी असतील, सोयाबीन असतील, बाजरी असेल, मका असेल, काही फळबाग आहे, त्यामध्ये पपईचं क्षेत्र आहे, केळी आहे, डाळिंब आहे. मी विनंती केली आणि जिल्हाधिकारी साहेबांनी तातडीनं या ठिकाणी आपले तहसीलदार आहेत यांना सूचना करून आपले पंचनामे चांगल्या पद्धतीनं सरसकट करण्याची आदेश की जिल्हाधिकारी महोदयांचं आपल्या तालुक्यातील तमाम शेतकरी बांधवांच्या वतीनं देखील खूप खूप आभार मानतो. आणि याच्यानंतर भाग आहे, सोनई परिसर आहे, आपला लांडेवाडी आहे, नंतर खरवंडी, तामसवाडी आणि याच्यापेक्षा बॅकवॉटरचा देखील भाग खूप अफेक्टेड आहे, पाण्याखाली क्षेत्र आहे. परंतु काही भागात स्वतः आपले जिल्हाधिकारी साहेबांनी आम्ही प्रमुख कार्यकर्ते त्या ठिकाणी जाऊन बांधावर जाऊन बघणार आहोत की जेणेकरून आमच्या शेतकऱ्यांना आपल्याला काय दिलासा देता येईल.
काय मदत करता येईल याच्यासाठी मी साहेबांना विनंती केली की आपण सरसकट पंचनामे करा. पालकमंत्री महोदयांनी मान्य केलं, जिल्हाधिकारी साहेबांनी मान्य केलं. कारण पंचनामे झाल्यानंतर शासन म्हणून आपली बाजू मांडायला या तालुक्याच्या वतीनं मी त्या ठिकाणी भक्कम आहे. जास्तीत जास्त निधी आमच्या या शेतकऱ्यांना देण्याची भूमिका आहे. मध्यंतरी मे जून मध्ये खूप वादळ झालं, खूप केळीचं नुकसान झालं, त्याचं देखील नुकसान भरपाई आता अंतिम टप्प्यात आहे. ते देखील लवकरच आपल्याला त्या पंधरवाड्यात ती नुकसान भरपाई मिळेल. आणि म्हणून आपला जास्त वेळ न घेता या पवित्र स्थळी आपले जिल्हाधिकारी साहेब आले, आता ते प्रशासक म्हणून हा कारभार पाहणार आहे, त्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो. आणि ह्या इथून पुढं पाठीमागे काय झालं असेल ते सोडून देऊन स्वच्छ सुंदर कारभार आदरणीय प्रशासक साहेबांच्या माध्यमातून होईल. भविष्यात बॉडी तिथं येईल, परंतु जोपर्यंत प्रशासक म्हणून साहेब आहेत आपण सर्वजण सहकार्य करून भविष्य काळामध्ये आपल्या या शनेश्वर देवस्थानचं जे नाव पार देशाच्या बाहेर गेलेलं आहे ते कसं अजून आपल्याला नेता येईल आणि आपल्या पवित्र भूमीतलं हे देवस्थान कसं उज्ज्वल राहील याच्यासाठी प्रयत्न करू. धन्यवाद.
सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. जिल्हाधिकारी साहेब यांचं देखील, विठ्ठल भाऊ यांचं देखील या ठिकाणी मी स्वागत करतो. खऱ्या अर्थाने शनिशिंगणापूर देवस्थानमध्ये भक्तांचा देवावरचा विश्वास कमी झाला होता की इतका मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी झाला. विठ्ठल भाऊंनी त्याचा पाठपुरावा केला. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब असतील, ज्यांनी यामध्ये भाऊंना खूप मोठी साथ दिली आणि आपले पालकमंत्री देखील त्यामध्ये त्यांनी सुद्धा खूप याला पाठपुरावा केला. त्यामुळे शनिशिंगणापूर देवस्थान जे 10 वर्षाचं प्रलंबित होतं, 10 वर्षापासून आपला जो लढा त्या ठिकाणी सुरू होता त्या लढ्याला खऱ्या अर्थाने आज यश आलं. कारण की याआधी देखील आपलं सरकार होतं, परंतु आपण त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून कुठेतरी कमी पडत होते, त्याच्यामुळे आपल्याला या ठिकाणी त्याचा न्याय मिळाला नाही. परंतु जिल्हाधिकारी साहेब यांना तुम्हाला सुद्धा याच्या विनंती करतो की पलीकडलं एक वरचं ऑफिस आहे जिथं रेकॉर्ड बनवण्याचं काम सुरू आहे, ज्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जिथं हात घालाल त्या ठिकाणी करोडो रुपयाचा भ्रष्टाचार या देवस्थानमध्ये सापडतो. म्हणजे त्या ठिकाणी तेलाचं टेंडर असेल किंवा नारळाचं टेंडर असेल, असे बरेचसे आहे, गाड्याचं आहे, बर्फी आहे, प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार आहे. कामगार ज्या ठिकाणी खऱ्या अर्थाने या देवस्थानाला 250 कामगाराची गरज आहे, परंतु त्या ठिकाणी 2500 कर्मचारी त्या ठिकाणी घेतलेले आहेत. हे लोक कुठल्याही प्रकारे कामावर येत नाही. यांची भरती करताना सुद्धा फक्त आधार कार्डवर या ठिकाणी भरती केलेली आहे. म्हणून हे कर्मचारी नसून हे संगनमताने शनिशिंगणापूर देवस्थानची या ठिकाणी लूट करत आहे. त्यांच्यावर कठोरातली कठोर आपल्याला कारवाई करायची आहे. त्यासाठी आपणही आम्हालाही सहकार्य करावं. खऱ्या अर्थाने शनिदेवाला आणि सर्व शनी भक्ताला न्याय मिळेल. या शनिशिंगणापूरमध्ये ज्या व्यक्तीला 10-10, 15-15 हजार रुपये पगार आहे, त्या व्यक्तींनी अक्षरशः 10-10, 20-20 कोटीच्या प्रॉपर्ट्या घेतल्या. त्या कशा घेतल्या त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. फक्त या ठिकाणून इथून पुढचं प्रशासन तुम्ही तुमच्या आधिपत्याखाली निश्चित चांगला चालणार आहे, आम्हाला सर्वांना विश्वास आहे. कारण की तुमची शेतकऱ्याबद्दल किंवा सर्वसामान्य जनतेबद्दल तळमळ आहे. तुम्ही सत्कार न घेतला, या खऱ्या अर्थाने या सर्व जनतेचे तुम्ही मन जिंकलं आणि असंच तुमचं काम आल्यापासून अतिशय अग्रगण्य तुमचं काम जिल्ह्यामध्ये सुरू आहे. तुमच्या कार्यकाळ खूप छान राहिलेला आहे. म्हणून शनिदेवालाही आणि आमच्या सर्व शनी भक्तालाही आपल्याकडून खूप मोठी न्यायाची अपेक्षा आहे. आपली नियुक्ती झाल्यानंतर आम्ही सर्व संपूर्ण भारतभर किंवा शनी शिंगणापूरमध्ये जल्लोष मोठ्या प्रमाणात साजरा झालेला आहे. सर्वांना एक आनंद झालेला आहे का शनिदेवाला कुठेतरी न्याय मिळेल आणि आपल्या माध्यमातून तो आपण द्यावा अशी मी सर्व गावकऱ्याच्या वतीने, शनी भक्ताच्या वतीने विनंती करतो आणि आपणा सर्वांचे आभार मानतो.
मी मानतो.
धन्यवाद.
सर, ज्यावेळेस आम्ही इथं येत होतो, आता पत्रकार जे ज्यावेळेस गेटमध्ये प्रवेश केला त्यावेळेस पहिला प्रश्न इथल्या भाविकांनी आणि इथल्या काही कर्मचाऱ्यांनी उपस्थित केला की प्रशासक आले आहेत, प्रशासक चार्ज घेत आहेत, तर अतिरिक्त जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांनी बराचसा गोंधळ घातलेला आहे असं त्याची इथली चर्चा आहे. तर ते अतिरिक्त कर्मचारी संदर्भात आपल्याला काय निर्णय, आपली काय भूमिका असणार?
मी आजच चार्ज घेतला आहे आणि जसं की आता जे चर्चामध्ये किंवा जे सर्व ठिकाणी आपण पण बातमी ऐकलेली आहे की त्याच्यामध्ये जे अनियमितता झाले रिक्रुटमेंटमध्ये असेल किंवा ॲडिशनल कर्मचारी असतील, एक्सेसिव्ह कर्मचारी झाले असतील, तर त्याच्याबद्दल मला एकदा माहिती घ्यावं लागेल आणि प्रॉपर एकदा माहिती घेऊन त्या ठिकाणी जर असं कोणती अनियमितता आढळून आली त्याच्यावर नियमानुसार पुढील कारवाई करण्यात येईल.
अच्छा. आणि बाकीचे जर बरेचसे मुद्दे आहेत बाकीचे, कारण मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः विधानसभेत हा जो चौकशी अहवाल आहे तो चौकशी अहवाल वाचून दाखवला आणि त्यामध्ये बरेचसे मोठमोठ्या गंभीर भ्रष्टाचाराच्या अशा अनेक मुद्दे उपस्थित झालेले आहेत. तर त्या संदर्भात आपण कशा कशा पद्धतीनं?
जे पण आतापर्यंतची अनियमितता झालेली असेल आणि कोणती जर आपण जसं बोलले की चौकशी जी झाली आणि त्याच्यामध्ये ज्यांची ज्यांची पण जबाबदारी होईल, सर्व लोकांची जबाबदारी निश्चित करण्यात येईल आणि या ठिकाणी शिस्त पूर्णपणे आपल्या कारभारमध्ये दिसेल आणि पारदर्शक कारभार कसं करता येईल आणि भक्तांना सोयीसुविधा चांगल्या पद्धतीने कसं देता येईल त्याच्यावर आपल्या सर्व लोकांचा फर्स्ट प्रायोरिटी त्याच्यावर आपण काम करणार.
एक मुद्दा असा आहे की शनेश्वरी देवस्थान आणि एक शिक्षण संस्था एका दिवसाचं काहीतरी ट्रान्झॅक्शन आहे बरंचसं, तर त्या संदर्भात.
ती मला तुम्ही फर्स्ट टाइम सांगितली माहिती मला घ्यावं लागेल आणि मी परत तोच रिपीट करतो की ज्या ठिकाणी पण अनियमितता दिसेल 100% त्याच्यावर आपण नियमानुसार कारवाई करणार आहोत आणि कसं पारदर्शक पद्धतीने कारभार करता येईल ट्रस्ट त्यासाठी आपले प्रयत्न यासाठी राहणार.
Thank you, thank you sir, thank you.
तसेच
माननीय जिल्हाधिकारी साहेबांचा चार्ज घेतलेला आहे आणि गेल्या 10 वर्षाचा लढा आम्ही सगळे मंडळी लढत होतो. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ते आपल्याला आज न्याय दिलेला आहे आणि पालकमंत्री महोदयाने, आमदार साहेब असतील सगळे. साहेब, आज तुम्ही चार्ज घेतला आहे पण इथले सीओ ते उपस्थित नाही आहे. त्यांच्यावर पहिली कार्य निलंबित केलं पाहिजे त्यांना. इथं त्यांचं कोणी अधिकारी हं?
त्यांचे कोणी अधिकारी इथं उपस्थित नाही आहेत. मी तुम्हाला मराठा महासंघाच्या वतीनं आणि शनी भक्ताच्या वतीनं पहिली विनंती करतो, त्यांच्यावर पहिली नोटीस पाठवली पाहिजे, कारण आपण चार्ज घ्यायला आलेला आहात. आणि जिल्हाधिकारी साहेब ज्यावेळेस चार्ज घ्यायला येतो त्यावेळेस ती संस्था जर एखाद्या गव्हर्नमेंटच्या ताब्यात गेली तर आपण सगळ्या कर्मचारी, पदाधिकारी, अधिकाऱ्यांनी तिथं उपस्थित राहिलं पाहिजे, त्यांची पहिली चौकशी केली पाहिजे. दुसरा एक माझा मुद्दा आहे साहेब, का आपण नगरहून आलात, म्हणजे हा देवस्थानच्या व्यतिरिक्त मुद्दा आहे, परंतु भाविकांशी निगडीत विषय आहे. तर आपला मनमा कलेक्टर साहेब, आपण कलेक्टर साहेब आहात, आपण मिटिंग घेऊन ताबडतोब ह्या रस्त्याचे काहीतरी मार्ग काढला पाहिजे, कारण आता रस्ता रोको आंदोलन झालेलं आहे आणि इतका त्रास होतो. मी बी माननीय मुख्यमंत्री महोदयाशी बोललेलो आहे, आपण बोलून हा करावं. आपल्याला मी शनी भक्ताच्या वतीनं आणि सगळ्या जे जे लढले, ज्या ज्या चळवळीतले कार्यकर्ते लढले, म्हणजे ऋषी असेल, आमदार साहेब असतील, सगळी टीम असेल आमची मराठा महासंघाची, त्यांनाही आभार मानतो आणि आपले बी आभार मानतो आणि आपल्याला भाविकांना शुभेच्छा देतो.
2 मिनिट.
बोलो ना.